मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, ग्रॅच्युइटी कशी मोजली जाते, तुम्हाला किती पैसे मिळतील त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ग्रॅच्युइटी ही रक्कम आहे कर्मचाऱ्याला दीर्घ कालावधीत सेवा दिल्यामुळे कंपनीकडून बक्षीस म्हणून दिली जाते. नियमानुसार जर एखादी व्यक्ती कोणत्याही कंपनीत पाच वर्ष सतत काम करत असेल तर त्याला ग्रॅच्युइटी दिली जाते. ग्रॅच्युइटीची रक्कम एका विशिष्ट सूत्रांच्या आधारे मोजली जाते. जर एखादी व्यक्ती दरमहा साठ हजार रुपये पगार आहे आणि सलग दहा वर्ष कंपनीत काम करत असेल तर त्याला किती पैसे मिळतील हे गणित आपण समजून घेऊया. तर ग्रॅच्युइटी मोजण्याचे सूत्र काय आहे पहा मित्रांनो. ग्रॅच्युइटी मोजण्याचे सूत्र आहे अंतिम वेतन गुणिला कंपनीमध्ये काम केलेल्या वर्षांची संख्या गुणिला पंधरा भागिले सव्वीस. शेवटचा पगार म्हणजे तुमच्या शेवटच्या दहा महिन्याच्या पगाराची सरासरी असते. या पगारात मूळ वेतन, महागाई भत्ता आणि कमिशन समाविष्ट आहे. एका महिन्यात चार रविवार आठवड्याची सुट्टी असल्याने सव्वीस दिवस मोजले जातात आणि पंधरा दिवसांच्या आधारे ग्रॅच्युइटी मोजली जाते. साठ हजार रुपये पगार आणि दहा वर्षाच्या सेवेसह ग्रॅच्युइटी किती असेल ते लक्षात घ्या. तुमचा पगार साठ हजार रुपये असेल आणि दहा वर्ष नोकरी असेल तर ग्रॅच्युइटी किती असेल? तर सूत्रानुसार त्याची गणना अशी असेल पहा मित्रांनो, साठ हजार गुणिला दहा गुणिला पंधरा भागिला सव्वीस म्हणजेच यांचं कॅल्क्युलेशन केलं असता तीन लाख छेचाळीस हजार एकशे त्रेपन्न रुपये सूत्रानुसार ही रक्कम तुम्हाला कंपनीकडून ग्रॅच्युइटी म्हणून दिली जाईल. जर एखाद्या व्यक्तीचा पगार साठ हजार रुपये असेल परंतु त्याने फक्त पाच वर्ष काम केले असेल तर त्याला ग्रॅच्युइटी किती मिळेल? तर अशा परिस्थितीत सूत्रानुसार साठ हजार गुणिला पाच गुणिला पंधरा भागिला सव्वीस बरोबर एक लाख त्र्याहत्तर हजार शहात्तर रुपये ग्रॅच्युइटी म्हणून दिले जातील. नियमानुसार वीस लाख रुपयापेक्षा जास्त देता येत नाही. ग्रॅच्युइटी कायदा एकोणीसशे बहात्तर नुसार कर्मचाऱ्यांचा अपघाती मृत्यू झाला किंवा तो अपंग झाला आणि पुन्हा काम करू शकला नाही तर ग्रॅच्युइटी भरण्यासाठी पाच वर्ष काम करण्याचा नियम लागू होत नाही. अशा परिस्थितीत ग्रॅच्युइटीची रक्कम नॉमिनी किंवा आश्रित व्यक्तीला दिली जाते. नोकरीत सामील होत असताना तुम्ही फॉर्म एफ भरून तुमच्या ग्रॅच्युइटीच्या रकमेसाठी तुमच्या नामांकित व्यक्तीचे नाव नोंदवू शकता. जर एखाद्या कर्मचाऱ्याने कंपनीत चार वर्ष आठ महिने काम केले असेल तर त्याचा रोजगार कालावधी पाच वर्ष मानला जातो. अशा परिस्थितीत त्याला पाच वर्षानुसार ग्रॅच्युइटीची रक्कम दिली जाते.
तर मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.